शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होण्याचे दाट संकेत मिळत आहेत. आज अकरा ऑगस्ट सायंकाळचे साडेसहा वाजले आहेत. येत्या काही दिवसांत राज्याच्या हवामानात मोठे बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम आपल्या शेतीवर होऊ शकतो. आज रात्री काय स्थिती असेल आणि उद्यापासून पावसाचा जोर कुठे वाढणार याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आली आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या चोवीस तासांत पावसाने कुठे हजेरी लावली यावर एक नजर टाकूया. काल सकाळपासून आज सकाळपर्यंत अहमदनगरमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस झाला. सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेडच्या काही भागांमध्ये हलक्या सरी बरसल्या. विदर्भात अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ आणि गोंदियाच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाची नोंद झाली. कोकणातही मध्यम स्वरूपाच्या सरी पाहायला मिळाल्या. घाटमाथ्यावर हलका ते मध्यम पाऊस होता. जळगावच्या उत्तर भागांतही पावसाने हजेरी लावली, मात्र राज्याच्या इतर भागांत पावसाचा विशेष जोर नव्हता. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या अपडेटकडे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा सध्या हिमालयाच्या पायथ्याशी असला तरी बंगालच्या उपसागरात लवकरच एक नवीन कमी दाबाचे क्षेत्र विकसित होत आहे. यामुळे मान्सूनचा आस हळूहळू दक्षिणेकडे सरकेल. हे कमी दाबाचे क्षेत्र राज्याकडे येण्याचा अंदाज असून याचा थेट परिणाम म्हणून राज्यात येत्या काळात हळूहळू पावसाला सुरुवात होईल. विशेष करून विदर्भ आणि मराठवाड्यात ही वाढ प्रामुख्याने जाणवेल, जिथे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सध्याची स्थिती पाहिल्यास विदर्भ आणि मराठवाड्याच्या आसपास वारे एकत्र येत असून या भागांमध्ये पावसाचे ढग दाटले आहेत. नागपूरच्या आसपास तीव्र पावसाचे ढग आहेत. दुपारी वर्धा, यवतमाळ आणि चंद्रपूरच्या काही भागांमध्ये पाऊस झाला. तसेच साधारण सव्वा पाचच्या सुमारास बीड जिल्हा, अहमदनगरचे काही भाग, धाराशिव आणि लातूर या पट्ट्यातही मेघगर्जनेसह पावसाचे ढग विकसित होत आहेत. कोकणात ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी पाऊस आहे. पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावरही पावसाचे ढग दाटले आहेत. ढगांची वाटचाल ही पूर्वेकडे आणि दक्षिण पूर्वेकडे होत आहे. त्यामुळे आज रात्री अहमदनगरचे पूर्व भाग, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणीच्या काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये रात्री उशिरा किंवा पहाटे पावसाच्या सरी पाहायला मिळतील. कोकणात ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि घाटमाथ्यावर पाऊस कायम राहील. आज रात्रीच्या तालुकास्तरीय अंदाजानुसार पाथर्डी, शेवगाव, राहुरीच्या काही भागांत सरी राहतील. बीड तालुक्यात तसेच शिरूर कासार, अंबाजोगाई, केज, धारूर, वडवणी या भागांत रात्री पाऊस पडेल. चाकूर, उदगीर, धाराशिव, तुळजापूर, वाशी, कळंब आणि सांगलीतील जत तालुक्यात पावसाचा अंदाज आहे. नागपूर शहर आणि ग्रामीण भागात तसेच ठाण्यातील शहापूर, मुरबाड आणि रायगडमधील माणगाव, महाड, पोलादपूर येथे पाऊस होईल.
आता पाहूयात उद्याचा म्हणजेच बारा ऑगस्टचा अंदाज. उद्या हवेचे जोड क्षेत्र विदर्भाच्या पूर्व भागांवर अधिक सक्रिय होईल, विशेषतः दुपारनंतर. याचा परिणाम म्हणून विदर्भातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार सरी बरसण्याचा अंदाज आहे. यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी गडगडाटासह हलका पाऊस होईल. घाटमाथ्यावर आणि कोकणात हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. तर राज्याचा उर्वरित मोठा भाग, ज्यात उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचे बहुतांश जिल्हे आणि पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग येतो, तिथे विशेष पावसाचा अंदाज नाही. आता पाहूयात हवामान विभागाचे पुढील दोन दिवसांचे इशारे. बारा ऑगस्टसाठी नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येल्लो अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यात नांदेड, लातूर, धाराशिव आणि बीड या जिल्ह्यांना येल्लो अलर्ट आहे. तसेच सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई या ठिकाणीही मेघगर्जनेसह पावसाचा येल्लो अलर्ट आहे. तर सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाचा इशारा आहे. तेरा ऑगस्ट रोजी चंद्रपूर, गडचिरोली, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येल्लो अलर्ट आहे. तर वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, सोलापूर, सातारा, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येल्लो अलर्ट देण्यात आला आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.